नमस्कार मित्र मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आत्ताच्या काळात जर समाजाला नेता पाहिजे असेल मंत्री पाहिजे असेल किंवा आमदार खासदार पाहिजे असेल तर एकदम मंगेश साबळे यांच्यासारखा खरंच दादाचं कार्य दादा फक्त सरपंच झालेले आहेत पण त्यांचं कार्य खूपच सुंदर आहे आज त्यांनी असा उद्रेक व्यक्त केला कशासाठी माहितीये तर त्यांच्या गावामध्ये जी पाण्याची स्कीम होती पाणी येण्यासाठी दोन वर्षापूर्वी उद्घाटन झालंय पण आणखीनही त्याची दखल घेतली जात नाही त्यामुळं ते त्यांनी आंदोलन केलंय साडी नेसून डोक्यावर हांडा घेऊन म्हणजे कुठंतरी महिलांना जे दुःख आहे ते दुःख व्यक्त करण्याचं आणि फडणवीस साहेबांना विनंती केलेली आहे की फडणवीस साहेब लक्ष द्या म्हणून ती आता जी स्कीम राबवलेली आहे त्याला दोन वर्ष झालेलं आहे पण आणखीनही त्याच्याकडं काही कुणाचं लक्ष गेलेलं नाही म्हणजे लहान सहान गोष्टीत सुद्धा मंगेश साबळे हे बारकाईनं लक्ष करतात समाजाच्या हिताचं काहीतरी करतात पण आजकाल आम्ही समाजसेवक समाजसेवक म्हणून भुंकणारे या काच कुणातला तरी टार्गेट करून त्यांच्यावर भुंकत बसतात खरे समाजसेवक तर मंगेश दादा सारख्या लोकांना म्हणलं जातं तो व्हिडिओ बघा त्यांचा तुम्ही पूर्ण माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस मध्ये चालू झालेलं आहे जल जीवन मिशनचं चा काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये दाबून टाकले ते पैप सडायला आले मात्र जलजीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले पैप रोड मध्ये दाबून टाकले अजून काम झालं नाही कुठं काम अडकलय कुठं घोडा पेंट खाताय का चार चार वर्ष एका जल जीवन मिशनच्या कामाला लागत ला पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीनाय त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा कांत पोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणता लाडकी बहिण आहे तुमच्या लाडक्या बहिणीला जल जीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष द्याय टक्केवारी घेतली काय असं का वाटायला लागले माझ्या गावातल्या मला महिला विचारता भाऊ तुला सरपंच केलं तू आम्हाला प्यायला पाणी काय अजून दिलंय तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं डोक्यावर पाणी आणावं लागतं डोक्यावरचा खांद्यावर आणलं होतं पण तीन वर्ष झाले जल जीवन काम चालू आहे अजून काम पूर्ण झालं नाही या यांच्या डिप्टी सिओनच्या वाघमारेच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली खाली काहीतरी वडगणा लावले असतील म्हणून हे काम थांबलेले असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून शिवला विनंती आहे हे इस्टिमेट आहे जलजीवन मिशनच एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे चार बैलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी आणि म्हणून गेवराई पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं शिवोला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जनजीवनचं काम सुरू करा आमच्या लेकरांना आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या हे फक्त निवेदन आहे तुम्हाला हात जोडून विनंती आहे सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले शब्दपूर्ती केली नाही त्याच कारण असं ठेकेदारांना काम कम्प्लीट केलं नाही ठेकेदाराची अवकाळ नव्हती काम कम्प्लीट करायची तर काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणतंय मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला होत आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदचे आयएस आय अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी आलोय कि पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे पूर्ण फुलंब्री तालुक्याची वस्तुस्थिती आहे मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही माझ्या गावात दोन हजार वीस साली तुम्ही उद्घाटन केला जल जीवन मिशनच आज पाच वर्ष झाले नळ अजून आले नाही मी गावात जायला मला नाक राहिलं नाही महिला मंडळ मला रोज रोज विचारता नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं या शिवा लोकांनी टक्केवारी घेतली असाव्या त्या वाघ मारे इंजिनिअर त्यांनी टक्केवारी घेतल्या असाव्या यांचं कॉन्ट्रॅक्टर वर लक्षण आहे यांच्या कामावर लक्षण आहे आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्हाला हात जोडून विनंती आहे तुमच्या लाडक्या बहिणीला पाणी, पाणी पाजायची जबाबदारी तुमची आहे जल जीवन मिशन एक कोटी ऐंशी लाखाची योजना केंद्राची आहे पाच वर्ष झाले काम सुरू अजून काम झालं नाही आणि म्हणून सीओ तात्काळ मीटिंग बसवावी जल जीवन मिशनच्या योजनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा अजून उन्हाळा सुरू झालेला नाही अजून तर टाकीत पाणी येतं माय बापो एकदा अजून दोन महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर प्यायला पाणी नसतं आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही